धनंजय जो बोलतो आहे, धनंजय काही चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही, परंतु कृष्णा आंधळे करून करून काय करणार आहे? तो काय पुरावे नष्ट करतो? पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेंनी यांनी केलेलं आहे. विष्णू चाटेंनी 10 तारखेच्या नंतरचं त्याचं जे एकामेकाशी, आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर, CID समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही. पोलीस लोक डायरेक्ट त्या कंपनीकडून त्यांच्याशी काय संवाद झाला, मला वाटतं मोबाईल बंद करून एखाद्या पाण्या फेण्यात टाकला असावा त्यांनी, तर ते लवकरात लवकर सापडेल. आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे. नाही साहेबा, तपास यंत्रणेबरोबर मी सतत बोलतोय, त्यांच्याशीही बोलतो. हा कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल, कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे, कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते, कुणाबद्दलच काही प्रेम नाही. ते निघालं की एकटंच कुठेही निघतं, तसं ते गेलेलं आहे. आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार, पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा CIDच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही. धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे, मी संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर आहे आणि मी महादेव मुंडेच्या कुटुंबाबरोबर बी आहे. मी आजच तिथले जे हे आहेत चोरमले नावाचे DYSP त्यांना विचारलं, ते म्हणले आमचा तपास चालू आहे आणि SPंनी त्यांना LCBचे पण सहकार्य दिले. तर काय नाव ते DYSP, Chormale, Chormale DYSP तपास करतायत. महादेव मुंडेंचे मारेकरी सुद्धा लवकरात लवकर सापडले पाहिजेत. त्या लेकराच्या डोळ्यातलं जे पाणी आहे, मला वाटतं IBN ATNनीच ती मुलाखत घेतली होती, एवढं एवढं लेकरू आहे, ते डोळ्यात पाणी आणलेलं आहे. त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्याच्या नंतर मला सुद्धा प्रचंड राग आलेला आहे. ते आरोपी सापडलेच पाहिजेत, कोणी असो, आणि संतोष देशमुखचा हा शेवटचा माणूस सुद्धा सापडला पाहिजे.